येवला शिवसेना शिंदे गट महिला आघाडीतर्फे हळदीकुंकू व उखाणे स्पर्धा संपन्न. येवला येथे शिवसेना शिंदे गट महिला आघाडीतर्फे हळदी कुंकू व उखाणे स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी महिलांना आपल्या अडचणीतून कशी मात करावी या संदर्भात आपल्या भाषणात शिवसेना महिला आघाडीच्या शहरप्रमुख सुनीता लेहरे व उपजिल्हा प्रमुख अर्चना शिंदे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी दीपाली नागपुरे, बबिता कोल्हे, कविता गोसावी, सविता कचरे, पूनम वडे, नीता भागवत, कल्पना भोसले, पायल चव्हाण, विद्या तांबे, रेखा पुरे, मनीषा नागरे, मीरा जमधडे, स्मिता भागवत, राधा खैरनार आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आज आम्ही येवला इथे शिवसेना महिला आघाडीच्या महिलांनी जो हळदीकुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ह्या कार्यक्रमाला खूप महिलांनी उपस्थिती लावली. ह्या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही अशा पद्धतीनं केलं की ह्या निमित्ताने महिला एकत्र येतील. जे 24 तास त्या आपल्या स्वतःच्या घरामध्ये घालवतात, तसेच 10-5 मिनटं स्वतःसाठी त्यांनी घालवावे, यासाठी आम्ही हा हळदीकुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे.